हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता ही सकाळ सकाळची वेळ आहे आणि माझं चाय पिणं सुरूच आहे. जिथनं ब्लॉग मी बंद केला तिथून मी स्टार्ट केलेला आहे. तर आता चाय पिता पिता यांनीसुद्धा आले फिरून. तर हे फिरायला जातात आणि फिरून आलेले आहेत आणि आल्याबरोबर ते सोलरचं मीटर आहे ते बघत आहे.
काही जनरेट होत आहे का नाही?
पाण्यात थोडं कमी होते ना,
पण होते का काही? सोलर सोलर लावलाय पावसाचं ते काही जनरेट होत नाही वाटतं.
होतं पण आता आज ते आता चौदा पासच आहे, पाहू आता दिवसभर.
अच्छा, आता पाहत नाही, लिहित नाही वाटतं आता इतक्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये लिहित होते.
पहिल्या उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जसं पंधरा सोळा होतं तसं नाही होत आता.
उन्हाळ्यामध्ये जास्त सोलर जनरेट होते. हम्म.
चार पाच युनिट होते. आता चौदा पासष्ट दाखवत आहे.
सोलर लावलं होतं आम्ही, तर उन्हाळ्यामध्ये चांगलं जनरेट होत होतं दहा बारा.
हम्म
आता दोन चारही होत नाही. नाही पावसाचं
पावसाचं कमी होते ना जरा, पावसाचं कमी होते
तसं पावसाचं आपल्याला लाईटही कमी लागते, फक्त लाईट फॅन कमीच लागते, ए सी वगैरे तर चालतच नाही.
तर आता ते बाहेरून रिडिंग बघितलं आणि आमच्या दोघांचं सुरू होतं की आता झुला लावायचा आम्हाला, तर वरती लावू, वरती म्हणजे खालती होता आधी, तर माझ्या सा आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, पण आता आम्हाला वरती लावायचं आहे कारण खालती गाड्या असल्यामुळे. तर आता यांनी रिडिंग वगैरे बघितलं आणि त्यांना एक सवय आहे की रोज रिडिंग बघतात, कारण जेव्हापासनं सोलर लावलेला आहे तर युनिट किती जनरेट करतं त्यासाठी समजून येतं. उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी बारा दहा बारा व्हायचं आणि तेवढं लागायचं सुद्धा, कारण की ए सी आणि फॅन चालायचे. पण आता मात्र ए सी फॅन चालत नाही, म्हणजे लाईट्स लागतात जेवढे आहे तेवढे. आणि फॅन आता थोडं तरी हलका, इकडे पाऊस कमी आहे विदर्भामध्ये, त्याच्यामुळे थोडासा.
म्हणलं तर खास आहे. आणि उन्हापासून हे सो बचाव होतो.
हम्म.
आता हे जे आपण टिनाचं शेड टाकलं हे हे बहुत चांगलं झालं.
नाही, पाऊस असा येत नाही ना. हम्म. चांगलं
हे आपण आधीच टाकायला पाहिजे होतं.
हम्म.
आता टाकायला आपल्याला फायदा झाला यावरती काही असो. आता आपल्या
मला वाटतं असं वरती टाकावं का काय, आपण वरती झुला लावतो म्हणता ना वरती.
वर्ध कुठं
पाऊस असं येतेच ना आडवा, असं थोडंसं असं डोंगरीसारखं केलं तर थोडंसं झुला लावल्यावर नाही का,
तर बर अरे हा हा ते करू ना, करू. एकदम ते पैसे थोडे आपल्याकडे जमा होणार आहे.
झुला लावल्या छान झुलता येईल.
आपल्याला थोडं थोडं पाहून थोडं थोडं पाहूनच आपण करायचं, दुसरं नाही करू शकत.
हम्म. हां.
करू ना. आपल्याला जर झुला लागला आणि झुला ओला होता, आपल्याला वाटत आहे की इथं पाणी ओलं होतं, ते तशी डोंगी करायची दीड फूटवाली,
हम्म, हम्म. थोडंसं समोर घेऊन दोघी केलं तर मग थोडंसं पाणी वाटेल.
बस ओपनच ठेवायचो, पॅक नाही करायचं.
हो हो.
बस करा, धीरे धीरे करायचं. आपल्याला वाटतंय आता जसं आपण इथून झुला काढला तर गाड्या ठेवल्या तर आपल्याला गाडी ठेवायची जागा सेफ झाली. आता आपल्याला काही टेन्शन नाही. आपल्या चार गाड्या आपल्या आरामात मावतात, तीन सायकली आहे.
हम्म.
झालं.
तर अशा प्रकारे आमचं बोलणं सुरू होतं. आता खालती गाड्या आहे आणि त्याच्यामुळे वरती तर हे बोलणं, मग आता यांचं झालं होतं ब्रश वगैरे, मग तेवढ्या वेळात त्यांनी ब्रश वगैरे केलं. मी माझा जो चाय आहे तो पिऊन घेतला आणि आता नंतर आणखी आता आली आहे किचनमध्ये, कारण यांना चाय द्यायचा होता. मी जस्ट चाय पिलेला होता, त्याच्यामुळे चाय ठेवून होता. आणि मुलांना मी आज बनवून दिले होते नूडल्स, कारण आईचा होता फर्स्ट डे स्कूलचा, त्याच्यामुळे त्यांनी त्या दिवशीपासूनच मला सांगून ठेवलं की आज मला नूडल्स बनवून देशील म्हणून ते नूडल्सचं पॉकेट आहे तसंच ठेवलं होतं. तर आता मी यांना चाय गरम करून देते, गाळते आणि यांना चाय देते. आणि त्याचबरोबर आता हे नूडल्स आहे, तर आम्ही दोघेही म्हणजे मुलं थोडे खाऊन आणि सोबत प्लस टिफिनमध्ये घेऊनसुद्धा गेलेले. तर आता मग मी आता नूडल्स आणि माझे मिस्टर आम्ही दोघेजण नूडल्स खाऊन घेतो आणि थोडा थोडा लाईटली नाश्ता आमचा होऊन जातं. तसं हेवी नाश्ता तर मी करत नाही, खूप कमी, पण आता करून घेते, कारण नूडल्स काय आपण रोज खात नाही. एखाद्या दिवशी खूप म्हणजे आम्ही महिन्यातून एकदा किंवा चार महिन्यातून एकदा असे खातो. तर अशा प्रकारे आहे. बाहेर जाऊन इच्छा झाली तरी खाते. आणि हा माझा सकाळचा नाश्ता आहे, हे मात्र मी रोज खाते. हे आहे ड्रायफ्रूट्सचे लाडू आहेत. आता हिवाळा लागला आहे आणि माझ्या हाताला खूप मुंग्या येतात, त्याच्यामुळे मग मी हे खाते. बाहेरचं इकडं तिकडचं तसे बाहेरचे मला आवडतं पण ते खाते. आणि सोबत आता लाडू झालेला आहे, चाय झालेला आहे आणि आता थोडंसं नूडल्स आहे तर ते खाऊन घेते. आणि त्याच्यानंतर मग आता आपले दुसरे कामं आहेत, कामाला ते सुरुवात करते.
छान झालं करायचं.
आणि आम्ही इथे आमच्या दोघांचे बोलणं सुरूच आहे खाता खाता.
नूडल्स छान झाले आज. तो पॉकेट परवडते.
ते आम म्हणजे
नाही हे होते ना नूडल्स ना नूडल्स आहे ना,
नूडल्स तुम्ही काय म्हणता, मॅगी नव्हे. नाही, तो मोठावाला पॉकेट परवडला म्हणतो. पोरांना झाला चांगला टिफिन भरून. आज फर्स्ट दिवस होता मुलांचा म्हणून.
तर त्यांनी चार होते ना,
हां, तसे लंबे लंबे ठेवल्याने त्रास होतो. आई म्हणून सांग तोडून टाक मम्मी म्हणे.
नाही तोडले बरं झालं.
हम्म, खायला सोपी जाते तोडले तर. आजचा फर्स्ट डे होता तर मी नूडल्सच नाही केले. त्या त्या दिवशीपासून ते सांभाळून ठेवले, बनवून नाही मागितले. परवडतं साहेब पॉकेट चाळीस रुपयाच्या पॉकेटमध्ये चार पाच जण सगळे खाल्ले, म्हणजे डब्बा भरून. पोरं मॅगी नूडल्स वगैरे तर घरी खातात ना, डबे नसेल नाही तर घरी नाही खात. उपमा पोहा घरी नाही जमत. टेस्ट छान आहे पण या नूडल्सच्या बनले छान. परवडते नाही तरी तसे चार पाच पॉकेट घेऊन यायचे, होऊन जातं. तर नूडल्स झाले, एक लाडू खाऊन टाकतो, ड्रायफ्रूट. तुम्ही खाता?
तर अशा प्रकारे माझं खाणं पिणं झालं आणि त्याच्यानंतर मग आंघोळ पाणी झालं, कामं वगैरे सगळी झाली आणि मग थोडंसं जेवण झालं, आराम वगैरे केला. आणि त्यानंतर हे आहे सायंकाळचं दृश्य. तर सायंकाळचा व्हिडिओ आहे हा. आणि सायंकाळी आता आम्ही फिरायला इतक्यामध्ये मी जात नाही, कारण पाऊस पाऊस राहतो, तर मला पावसात तसंही बाहेर जाणं फारसं आवडत नाही. ते कसं तरी मला इकडे तर रोड चांगलेच आहे, पण तरी पण मला काही बरं वाटत नाही. आणि आज सकाळी पाऊस होता, मात्र सायंकाळी पाऊस नव्हता, तर त्याच्यामुळे बघा आज कोरडं वातावरण आहे. आणि आता हे वगैरे बाहेरच बसून आहे मिस्टर वगैरे माझे, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज थोडंसं वातावरणही छान आहे आणि त्याचबरोबर गार वारा आहे. तर इकडे बघा गाड्या वगैरे भरपूर लागून आहेत, कारण आमच्यासमोर एक ऑफिस आहे. आणि इथे बघा आमची गुलाबाची झाडं खूप मस्त फुललेली आहे. आणि आजूबाजूने एवढा म्हणजे आता पाऊस पडल्यामुळे इतका कचरा वाढलेला आहे साईडनी वगैरे भरपूर. इथे फुलं खूप सुंदर वाटत होती. आणि हे माझ्या कुंड्या आहेत ज्या आतमध्ये होत्या, पण सापांच्या वगैरे याच्या त्याच्या भीतीने आम्ही त्या काढून ठेवलेल्या आहे बाहेर. आणि बघा इकडे ते पूर्ण अख्खं जंगलच झालं आहे. मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये दाखवलं होतं तेव्हा इथे म्हणजे झाडं अशी मोकळी मोकळी दिसत होती. आणि आता इथे एवढी भीत एवढं म्हणजे खूप झाडं मोठी मोठी झालेली आहे अगदी आत्ताच्याच पावसाने. तर आता तिथे जायलासुद्धा भीती वाटते. आणि मग मी आली आणि आता हे म्हणतो चला आपण फिरून येऊ, तर आता फिरून येऊ असं म्हणतच आहे. आणि आम्ही आता फिरायला उठेल ते म्हणजे बसते मोबाईल बघत होते आणि आता ते आपण फिरायला जाऊ असे म्हणता म्हणता मग इथे हे दादा आले आणि हे दादाशी ते बोलायला लागले. आणि बोलता बोलता ते म्हणजे साईट आहे ऑफिस, तिथेच ते काम वगैरे करतात, तर ते असे सांगत होते आणि हे दोघेही बोलत होते. त्याच्यामध्ये मी सुद्धा बोलत होते की आमचे जे या साईडचे जे आमचे घरं आहेत तर इथे या ज्या टंक्या लावल्या आहेत त्या थोड्याशा जुन्या झाल्या आणि फुटल्या वगैरे आहेत, आम्ही नवीन लावल्या. अशा प्रकारे आमचं बोलणं तिथे सुरू होतं, कॉमनली बोलणं होतं. आणि इथे माझे झाडं मला खरंच खूप मस्त वाटत होती. आणि हे झाडं आता वरती वरती जात आहे आणि अशा प्रकारे म्हणजे सुरू आहे. आता मी यांना म्हणत आहे चला आता झालं असेल तर आपण थोडंसं फिरून येऊ. आणि मग म्हणता म्हणता मग ते दादासुद्धा चालले गेले, कारण आता थोडंसं आणखी म्हणजे वेळ झाला की रात्र होऊन जाते. आणि मग त्यानंतर मला स्वयंपाकसुद्धा करायचा होता. आणि आज शुक्रवार आहे, तर आज काहीतरी स्पेशलच असेल, त्याच्यामुळे म्हटलं चला लवकर आपण आधी फिरून येऊ. आणि फिरून आल्यानंतर मग मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. आणि जाता जाता आम्हाला दुकान वगैरे गोल आम्ही राऊंड मारतो म्हटलं, आणि जाता जाता समोरच्या दुकानातून तुम्ही काही अंडी वगैरे काहीतरी घेऊन घ्या. तर त्याच्यामुळे मग ते म्हणतो चला आता आपण फिरून घेऊ. आणि ही मुलं होती इथे खेळत होती आणि एका मुलाचा ब्रेकच लागलेला नाही, त्याच्यामुळे तो एका मुलीच्या अंगावर डायरेक्ट सायकल घेऊन जात होता. त्याच्यामुळे एकदम जो मोबाईल आहे मी समोरून एकदम मागे केला, कारण त्या मुलां मुलींचे ज्या आजी आहेत त्या तिथेच होत्या आणि ती त्या दोन मुलांना रागवत आहे. मुलंसुद्धा छोटी छोटीच होती, ती खेळत होती आपली सायकल, त्याच्या सायकलला काही ब्रेक नव्हता, त्यांनी येऊन एकदम ब्रेक मारलेला. तर असे मुलांचे म्हणजे सायकली असतात आणि असे मुलं इतके रफ सायकल चालवतात, छोटी छोटी आहेत पण अगदी ब्रेकच मारत नाहीत अशी मुलं आहेत. तर थोडीशी सायकल सांभाळून चालवायची बस, कोणाची मुलं असो, माझी असो, कोणाची असो. तर आता चला त्या त्याचबरोबर फिरता फिरता आता आपण आता तरी आमच्याकडे बरं आहे की इथे जास्त रहदारी नाही आहे, तुम्ही बघत असेल रहदारी नाही आहे आणि मोकळा मोकळाच रस्ता असतो आमच्याकडे, म्हणजे खूप काही हे नसतं. पण आता इतकी इथे एवढे झाडं लागलेले आहेत ना की इथे भीती वाटायला लागते की कुठून तरी काहीतरी येऊन जाईल जनावर वगैरे, इतके म्हणजे आजूबाजून झाडं झाले आहे आणि छोटासा रस्ता आहे. आणि हा आहे सेकंड डे आहे आणि सेकंड डेचा नाश्ता आहे. तर मी बनवले होते अप्पे, म्हणजे मुलांच्या टिफिनसाठी म्हणूनच बनवलेले होते सेकंड डेला, आणि थोडेसे उरलेले होते. तर मी म्हटलं चला मी सुद्धा खाऊन घेते म्हणून मी इथे बसलेली आहे नाश्ता करायला. तर तुम्हीसुद्धा या नाश्ता करायला. अप्पे होते पण मला काही फारसे ते अप्पे आवडलेले नाही. मी आज तांदळ तांदूळ रात्री भिजू टाकलेले होते आणि आता दुसऱ्या दिवशी म्हटलं तांदळाचे होईल नाही, कारण की एकच दिवस झाला होता तांदळाला, अगदी रात्र, आणि दुसऱ्या दिवशी मला बनवायचे होते. आणि त्याच्यामुळे मी काय केलं, थोडासा रवा टाकलेला तिथे, पण जेव्हा मी ते अप्पे केले तेव्हा ते फसले, कारण जो रवा आहे तो शिजलेलाच नव्हता असं वाट मला वाटलं. आणि अप्पेला थोडं जाडे असतात त्याच्यामुळे ते शिजायला तसाही वेळ लागतो. तर मला असं वाटतं फक्त तांदळाचे बनवले असते तर छान झालं असतं. तर अशा प्रकारे मी बनवले आणि आज माझा पहिल्यांदा काहीतरी पदार्थ फसला, तर असं त्यातूनही सुद्धा काहीतरी शिकायला मिळालं. तर त्याचबरोबर तुम्हाला हे माझे ब्लॉग कसे वाटतात तर नक्कीच सांगत चला. आवडतं तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. बाय.